Kolhapur लोकसभेसाठी महाराजांचे नाव चर्चेत आल्यानंतर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती. मात्र काँग्रेसने kolhapur मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेताना शाहू महाराजांना रिंगणात उतरवलं आहे. तेव्हापासून कोल्हापूर लोकसभेची राजकीय गणिते बदलून गेली आहेत. महायुतीमध्ये सुद्धा उमेदवारीवरून खल सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर uddhav thackeray उद्या kolhapur दौऱ्यात महाराजांची भेट घेणार आहेत. या भेटीबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आली असली तरी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी दिलेल्या माहितीमुळे uddhav thackeray उद्या महाराजांची भेट घेणार असल्याचे स्पष्ट झाले. मिळालेल्या माहितीनुसार उद्या सायंकाळी 5च्या सुमारास राजवाड्यावर महाराज आणि uddhav thackeray यांची भेट होईल. या भेटीवेळी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यासह माजी खासदार संभाजीराजे, माजी आमदार मालोजीराजे यांच्यासह शिवसेना उपनेते संजय पवार यांची उपस्थिती असणार आहे. या भेटीमध्ये अर्थातच Kolhapur लोकसभेच्या अनुषंगाने तसेच hatkanagale लोकसभेच्या अनुषंगाने सुद्धा चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.